बातमी आहे प्रजासत्ताक दिनाची. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते आज सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणापूर्वी संविधानाचे वाचन करण्यात आले. त्याचबरोबर कोरोना काळात पालिकेचे कर्मचारी, नर्स, आया, सफाई कामगार, ड्रायव्हर, लिफ्टमन इत्यादींनी उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे त्यांना फेटे बांधून गुलाब पुष्प देऊन पालिका आयुक्त यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ध्वजारोहणासाठी शहरातील राजकीय, सामाजिक, पालिकेचे अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
रोहिदास तुकाराम जमदाडे, अप्रभाग पाणीपुरवठा या विभागामध्ये जवळजवळ 33 वर्ष सेवा करत आहोत. 33 वर्षाच्या पिरियडमध्ये, या कालावधीमध्ये आज प्रजासत्ताक दिन जो साजरा झाला, त्या प्रजासत्ताक दिनामध्ये शेखर सिंग साहेबांनी आणि आमचे जे वरिष्ठ आहेत सवने साहेब, टकले साहेब, तांबे साहेब यांनी जो आमचा गुणगौरव केलेला आहे, त्या गुणगौरवामुळे आमची जबाबदारी वाढलेली असून यापुढील काळामध्ये आमची जबाबदारी वाढून जास्तीत जास्त सेवा नागरिकांपर्यंत देण्याचा प्रयत्न आमचा राहील. आणि हा जो आनंद आहे हा द्विगुणित करण्याचं काम या पाणीपुरवठा विभागाच्या मार्फत झालेला असून मला त्याचा जास्त आनंद होत आहे.
रंजना शत्रुघ्न कोठावळे, मी ॲज ए सिस्टर इन्चार्ज म्हणून भोसरी हॉस्पिटलला कार्यरत आहे आणि आज हा कमिशनर साहेबांच्या हस्ते आणि आमचे वैद्यकीय विभागाचे गोखणे सर तसेच आमच्या हॉस्पिटलचे इन्चार्ज डॉक्टर शिवाजी ढगे सर, लोखंडे मॅडम यांनी आमची निवड केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि आजचा हा सत्कार स्वीकारताना खूप खूप आनंद होतोय. आमच्या कार्याची पावती मिळाल्यासारखं वाटते. यापुढेही असंच सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळत राहावं हीच अपेक्षा.
आजचा हा प्रजासत्ताक दिन आणि आमच्या कर्तव्याबद्दल आम्हाला जे माननीय आयुक्तांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, आम्हाला खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे ही. आणि खूप असं म्हणजे इथून पुढे आमच्या कामाला प्रेरणा मिळाली. या सत्काराबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त 75व्या आमचा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल मी आयुक्तांचे आभार मानते. आयुक्तांतर्फे आमचा सत्कार झाला आणि आम्हाला माझे 31 वर्ष मी जॉब केलंय तिकडे आणि आमच्या सेवेमध्ये आम्हाला जे मान मिळाला त्याबद्दल मी आभार मानते. आणि इथून पुढे आमची सेवा चांगल्या रीतीने आम्ही पार पाडण्यास आम्हाला आनंद मिळेल, याबद्दल मी शासनाचे आणि आयुक्तांचे आणि नगरपालिकेचे आभार मानते.